हाय हॅलो सगळ्यांना गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळे? आता वाजलेत सकाळचे सात आणि आता मुलांच्या टिफिनची तयारी करायची. आठवड्याचा नवीन दिवस सोमवार, पहिले सुरुवात आठवड्याची. आणि आता चला मुलांचा टिफिन करूया, मुलं शाळेत जातील. एकदम छान वातावरण आहे, मस्त पावसाळी वातावरण आहे. फ्रेश मूडमध्ये नवीन दिवसाची सुरुवात करूया. चला बघा, तुमचं सुंदर सकाळचं वातावरण आहे. आणि आता वाजले आहेत, आज उशीर झाला आहे, आता वाजले सकाळचे सव्वा सात. आणि आता मस्त मुलांचा टिफिन करायला सुरुवात करूया. सकाळी सकाळी पहिले स्वामींचं दर्शन घेऊया. हे बघा, एकदम फ्रेश वातावरण असतं सकाळी. चला हे बघा, आता मुलांचा टिफिन करायचा आहे. आज मुलांना देणारे उसळ टिफिनला. ही उसळ छान धुवून घेतली आहे आणि कणिक मी काल रात्री भिजवून ठेवली होती. आता त्याच्या पोळ्या करूया आणि मुलांना उसळ पोळीचा टिफिन देणार आहे. बघूया चला. एकीकडे तवा गरम करत ठेवते आणि एकीकडे कढई. आता उसळ पोळीचा टिफिन आज मुलांना द्यायचा आहे म्हणून उसळ करून घेते कोरडी, कारण डब्याला कोरड्याच भाज्या लागतात, नाही तर मग टिफिनमधून रस्सा गळतो. त्याच्यामुळे उसळ टाकून घेऊया. हे बघा, कालच उसळ आणली छान मटकीची आणि आता त्याला मोड पण आलेत छान. आता छान टिफिन करून घेऊया. आणि अगदी साधी उसळ लागते मुलांना डब्याला, जास्त खूप स्पायसी वगैरे नाही, साधी उसळ करणार आहे आणि मुलांना टिफिनला देणार आहे. मोहरी, हळद, हिंग, हळद घातली. आणि आता थोडंसं हे झालं की आपण उसळ परतून घेऊया. दूध तापत ठेवलं होतं मी मध्ये, दूध तापलं. आता हे उसळ फोडणीला टाकूया.
आता याच्यामध्ये थोडंसं तिखट आणि काळा मसाला घालणार आहे. तिखट आणि काळा मसाला आणि थोडंसं मीठ एवढंच घालणार आहे, कारण मुलांना जास्त स्पायसी आवडत नाही त्याच्यामुळं. आणि थोडासा पाण्याचा शिपका देऊन आपण शिजायला ठेवूया. आता याच्यावर झाकण ठेवते, म्हणजे पोळ्या होईपर्यंत आपली उसळ शिजून जाईल. झाकण ठेवते. सकाळचा टिफिन म्हणजे खूप पसारा असतो ओट्यावरती. आता नंतर आवरता येईल हळूहळू. आता पोळ्या करून घेऊया. आता मी डब्याच्या पोळ्या करून घेते. आज काल उशीर झाला म्हणून मी रात्रीच कणिक भिजवून ठेवली होती फ्रीजमध्ये, कारण मग सकाळी जाग नाही येत पटकन, त्याच्यामुळे गॅस लावला. आणि आता डब्याच्या पोळ्या आपण करून घेते, करून घेऊया. हे बघा, फ्रीजमधल्या कणकेच्या पोळ्या शक्यतो लाटल्या जात नाही, मी असं करत नाही, पण शक्यतो काल खूपच उशीर झाला त्याच्यामुळे मी कणिक भिजवून घेतली, रात्रीच भिजवून ठेवली होती. आता पोळ्या करून घेऊया. पोळ्या करून घेते. आज नेमका रात्री झोपायला उशीर झाला की सकाळी उठायला उशीर होतो. आता छान पोळ्या करून घेते मुलांच्या टिफिनच्या आणि मग बोलते तुमच्याशी. हे बघा, पोळ्या करून घेऊया. आणि मग टिफिन छान आणलेत मी यावेळेस, ते पण कसे आहेत दाखवते तुम्हाला. हे बघा, ह्या पोळ्या आता टिफिन पुरत्या करून घेतल्या आणि माझ्याकडे पोळ्यांना मावशी आहेत, त्या थोड्या वेळाने येतील म्हणून ही परात मी तशीच ठेवली आता. आणि ह्या टिफिनच्या पोळ्या मी आता करून घेतल्या. आता टिफिन भरते आणि शाळेची तयारी कंप्लीट होत आली. मुलांना आता दूध द्यायचं आहे, दूध बोर्नविटा. मुलं शाळेत जातील आणि मग बोलते तुमच्याशी. आता उसळ शिजली आहे, आता मीठ घालते त्याच्यामध्ये. आणि ह्या मिठावर त्या मीठ टाकलं की थोडं पाणी सुटतं, त्या पाण्यावरती ती अजून जरा व्यवस्थित शिजेल आणि मग आपल्याला डब्यात भरता येईल. सर्दी खूप झाली आहे मुलांना, पावसाचे दिवस आहेत त्याच्यामुळं. आता टिफिन भरूया. हे बघा, असे छान टिफिन आणले मी मागे, आता नवीन शाळा चालू झाल्या ना जूनमध्ये, त्याच्या आधी. खूप छान आहे. आणि काय होतं या टिफिनमध्ये वेगळा डबा असला की तो वेगळा डबा घासायला लागतो आणि घासण्याचं पण काही नाही, पण मग ते खूप सांभाळायला लागतात ते छोटे छोटे डब्या टिफिनमधल्या. त्याच्यामुळे हे जे टिफिन आहे हे मी असे लॉकचे टिफिन आणले आणि बाहेरून छान त्याला प्लास्टिकचं कव्हर आहे आणि आतून स्टील आहे. असे छान टिफिन आणले. आता टिफिन भरून घेते. हे बघा, आता उसळ तर भरली, आता पोळी भरूया. आणि मुलांना टिफिनमध्ये थोडं तिखट लागतं, काही काही वेळेस मुलांच्या आवडीनिवडी खूप वेगळ्या असतात. कधी कधी मग गोड म्हणून मी चॉकलेट नाही देत, तर राजगिऱ्याचा लाडू असतो ना, एखादा राजगिऱ्याचा लाडू नाही तर चिक्की असते दाण्याची, ती देते, म्हणजे थोडं पौष्टिक पण होतं. कारण चॉकलेट आणि बिस्किट काही मी कधी देत नाही. कधी कधी मुलांना असं वाटतं ना टिफिन खाल्ल्यावर एखादं चॉकलेट म्हणा किंवा काहीतरी खावं, तर कधी कधी डब्याला सलाड नाही तर मग पोळी भाजीबरोबर ती एखादा राजगिऱ्याचा लाडू वगैरे देते. हे बघा, टिफिन तर भरून तयार आहे. आता झाकण लावून घेते याला. असे याला लॉक आहेत जेणेकरून हे पक्कं बसतं. आणि ही भाजी या इकडे याचा रस्सा गळायचा प्रश्नच येत नाही. आणि दोन छान मला मिळाले टिफिन. आता मुलांचे टिफिन तयार आहेत. हे बघा, हे कपड्यांचा सगळा पसारा, कालचे कपडे होते वाळत घातलेले, तर ते हे कपडे आता काढले, आता याच्या घड्या करायच्या. आता ह्या घड्या मी करून ठेवल्या आहेत. आता हे बघा, हा एवढा पसारा पडलाय अजून. हे बघा, हे एवढ्या कपड्यांच्या घड्या अजून करायच्या आहेत. आता त्या मावशी आल्या आहेत, त्या घर आवरतायत. एकीकडे आता सगळं आवरून घेणार, ह्या कपड्यांच्या घड्या जिथल्या तिथे लावणार. मुलं शाळेत गेली, आता नंतरचं राहिलेलं काम हे सगळं खूप असतं आणि खूप पसारा असतो घरामध्ये. आता या कपड्यांच्या घड्या जिथल्या तिथे लावणार, आंघोळ करणार, देवपूजा, मग हळूहळू काय काय करणार आहे ते सगळं तुम्हाला दाखवते, बोलते तुमच्याबरोबर.
हे बघा, आता सकाळची वेळ, आता शाळेत मुलं गेली, सगळं थोडंफार आवरून झालं. हे बघा, इथे आमच्या समोरच बँका आहेत अशा लाईनीनी, म्हणजे गर्दी चालू होऊन जाते लवकर. आणि आता काढूया रांगोळी. सकाळी रोज दारापुढे रांगोळी काढलेली शुभ असतं, रांगोळी काढूया चला. हे बघा, हा रांगोळीला पाट ठेवलाय, कारण खाली फरशीवर काढली ना पायदळी जाते रांगोळी, त्याच्यामुळे हा पाट मी स्वच्छ पुसून घेतला आणि याच्यावरती रांगोळी काढून घेऊया. रोजची साधी छोटीशी रांगोळी दारापुढे असली की कसं खूप छान वाटतं आणि प्रसन्न वाटतं आणि शुभ असतं रांगोळी काढलेलं. हे बघा, साधीशी रांगोळी काढून घेते. खाली काय होतं, खाली काढायला काही नाही, पण मग दुकान असल्यामुळे खूप कस्टमर येतात आणि मग काय पाय पडतो आणि मग ते चांगलं नाही वाटत, म्हणून मग ही वरती मी पाट ठेवला इथे कोपऱ्यात आणि रांगोळी काढून घेते त्याच्यावरती. हे बघा, ही अशी छान छोटीशी रांगोळी काढली. कसं इथे काढली म्हणजे ही दिवसभर छान राहते, इथे कोणी हात लावत नाही आणि पायदळी जायचा प्रश्न पण नाही, त्याच्यामुळे रांगोळी काढली. त्याच्यावर हळद कुंकू आणि फुल वाहणार आणि मग पुढच्या कामाला लागणार.
हां, आता मुलं सगळी शाळेत गेली, दोघंही जण शाळेत गेले आणि सगळं आवरलं, आंघोळ झाली, एकदम फ्रेश वाटतंय. सगळं आवरलंय, पूजा वगैरे सगळं झालंय. आणि आता राहिलंय, आता वाजले सकाळ सव्वा अकरा झालेले आहेत आणि सगळं आवरून झालंय. आता ही जी वेळ असते ना की सगळं आवरल्यानंतर मग मी थोडा आराम म्हणजे पंधरा वीस मिनटं बसते, पाणी वगैरे पिणं, असं थोडंसं रिलॅक्स वाटतं. तरी अजून भाजी टाकायची राहिलीच आहे, तर आजची भाजी पण कशी करायची एक छोटासा रेसिपीचा व्हिडिओ पण मी तुम्हाला शेअर करणार आहे. चला, हे बघा, ही स्वामी समर्थांची आणि ही सगळी अशी छान पूजा झाली, सुंदर पूजा वगैरे झाली, सगळं काही आवरून झालंय. हे बघा, सकाळी इतकं फ्रेश वाटतं आणि छान वाटतं ना एकदम. सगळी पूजा झाली, दिवाबत्ती झाली सकाळची, सगळं आवरून झालं. आणि आता चला दाखवते आज भाजी काय करणार आहे ते. हे बघा, आता मी म्हटलं ना आज सगळं आवरून झालंय, गॅस लावलाय आणि त्याच्यामध्ये आता उकडलेल्या बटाट्यांची आणि टोमॅटोची भाजी कशी करायची ते सांगते. सगळ्यांनाच येते पण पद्धत प्रत्येकाची वेगळी असते. हे बघा, हे बटाटे मी उकडून घेतले, साधारण चार ते पाच बटाटे. हे टोमॅटो, नंतर हे दाण्याचं कूट आहे, चार चमचे दाण्याचं कूट. माझ्या भाज्यांमध्ये माझ्या मुलांना थोडं आंबट गोड आवडतं म्हणून हा गूळ, आणि ही आलं लसूण आणि मिरची याची पेस्ट आणि थोडी कोथिंबीर घातली होती. आलं लसूण मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट आहे. आणि हा जो लसूण आहे ना हा मी असा सोलून ठेवते पॅक बंद डब्यामध्ये, फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा, जेणेकरून पॅक असल्याने फ्रीजला पण वास लागत नाही आणि छान राहतो. आता तेल टाकले मी साधारण दोन चमचे, म्हणजे आपल्या तेलातल्या दोन पळ्या. आता मोहरी टाकते, मोहरी मोहरी थोडी तडतडली की मग आपण बाकीचं सगळं टाकणार आहोत. हे बघा, मोहरी आता थोडीशी तडतडेल. मोहरी तडतडली की त्यात घालायचा हिंग, हिंग, हळद, हळद, हळद घातली. आता यातलं जे आहे ना थोडंसं मिश्रण, आलं, मिरची, लसूण आणि कोथिंबीरीचं हे निम्म मिश्रण फोडणीमध्ये घालायचं. फोडणीत घालून छान हलवून घ्यायचं. हे छान असं थोडंसं परतायचं, जास्त नाही. मग घालणार आहोत टोमॅटो. एकदम सोपी रेसिपी आहे. टोमॅटो बरोबरच थोडीशी कोथिंबीर घालायची, म्हणजे चव छान लागते. हे बघा, आणि हे छान हलवून घ्यायचं. टोमॅटो थोडेसे शिजू द्यायचे, म्हणजे थोडे मऊसर होऊ द्यायचे आणि मग तोपर्यंत याच्यावर झाकण ठेवूया आणि मग मी पुढचं सांगते. हे झाकण मी थोड्या वेळाच्यावर ठेवणार. टोमॅटो थोडे शिजले की मग आपण बटाटा घालणार आहोत. खूप जास्त गाळ करायचा नाही, थोडे शिजलेत आता टोमॅटो. आता हे बटाटे आहेत हे याच्यामध्ये टाकूया. हे सगळं हलवून घ्यायचं छान. हलवल्यानंतर हे उरलेलं जे मिश्रण आहे हे मिश्रण याचं आलं लसूण मिरचीचं याच्यामध्ये टाकायचं. मिरची घातल्यामुळे वेगळं तिखट घालायची काही गरज नाही, त्याच्यामुळे वेगळं असं तिखट काही घालायचं नाही. हे सगळं हलवल्यावर याच्यामध्ये अंदाजाने रस्सा भाजी करणार आहोत आपण, म्हणून आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार. पाणी घालूया. जास्त रस्सा धरायचा नाही, अंगरस्सा धरायचा, म्हणजे थोडा रस्सा धरायचा. आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालते. हा, हे पाणी मी आता याच्यामध्ये घातलं. आता बटाटा तर आपला उकडलेलाच आहे, अदरवाईज शिजल्यावरती आपण मीठ घालतो. आता मीठ घालून घेऊया. अंदाजाने मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर आता ऑलरेडी तर आपण याच्यामध्ये मिरची आणि लसूण टाकलंय, त्याच्यामुळे वेगळं तिखट घालायची काही गरज नाही. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही घालू शकता. आता हे घातलं. आता हा जो गूळ आहे, हा गूळ आमच्याकडे थोडा आंबट गोड लागतो म्हणून हा गुळाचा खडा मी याच्यात टाकते. आणि वाटलं तर अगदी किंचित लाल तिखट तुम्हाला रंगासाठी हवा असेल तर घालायचं, नाही तर घालायची काहीही गरज नाहीये. आता भाजी छान हलवून घेऊया.
हे बघा, ही भाजी हलवली. आता एक उकळी आल्यानंतर दाण्याचं कूट घालायचं. मोजून चार चमचे दाण्याचं कूट मी घेतलेलं आहे, ते याला घालायचं. आता भाजीला एक उकळी काढून घेऊ. हे बघा, भाजीला उकळी फुटली आहे. आता याच्यामध्ये थोडंसं कोथिंबीर परत घालायची. कोथिंबीर घातली की खूप छान चव लागते. आणि हे चार चमचे जे दाण्याचं कूट आहे, हे दाण्याचं कूट मी याच्यामध्ये ॲड केलं आणि भाजी हलवायची छान. दाण्याचं कूट घातल्यानंतर पण दाण्याचा एक स्मेल असतो, रॉ स्मेल जाण्यासाठी परत एकदा छान उकळी काढायची की आपली भाजी तयार. झाकण ठेवते आणि एक उकळी काढून घेऊया. हे बघा, मी इतक्यात झाकण काढलं आणि भाजीला छान उकळी आली आहे. मस्त भाजी तयार आहे. आता आपली भाजी ही आता रेडी झालेली आहे. एकदम सोपी दोन मिनिटात होणारी रेसिपी. ज्या दिवशी आमटी नसेल भाताबरोबर त्या दिवशी अशा पद्धतीने नक्की करून बघा, खूप छान आहे. याच्यातही अजून काही तुमचे चेंजेस असतील तर ते पण मला सांगा. हे बघा, आता आपली भाजी तयार आहे. गॅस बंद करते. हे बघा, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? मी एक छोटीशी रेसिपी पण दाखवायचा प्रयत्न केला. सकाळपासनं उठल्यापासनं ते आत्ताच्या भाजीपर्यंत म्हणजे दुपारच्या स्वयंपाकापर्यंत मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करायचा प्रयत्न केला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि उद्या अशाच भेटूया अशाच एखाद्या नवीन आणि छान व्हिडिओसोबत. आणि व्हिडिओ बघायला विसरू नका. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.